सागर भाऊ थोडं माग सरका, माग सरका, आईला पुढे बसू द्या. आहा, ते असं इजवा, असं असं इजवा. चमचा हाना चमचा. बसा की राव, शांत राहू द्या. वा वा गोबा, माग बघा. आहा, क्या बात. आता लहानपणाची मी ग झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी ग झाले मुरळी बालपणाची.
हे लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
देव दरबारी नाचते बाई परवा कुणाची, देव दरबारी नाचते बाई मी परवा कुणाची. ओ हो दादा, तू जरा इकडे बस ना. हा गणेश दादा, त्याच्यावरती तेल टाकून इजवा, असा असा हवा लागली पाहिजे जोरात. आता लहानपणाची मी ग झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी ग झाले मुरळी बालपणाची.
लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
वा वा, असं. कधी जाते जेजुरीला, कधी जाते मी पालीला,
कधी जाते जेजुरीला, कधी जाते मी पालीला,
बेल भंडारा वाहुनी पूजते मी मल्हारीला,
बेल भंडारा वाहून पूजते मी मल्हारीला,
बेल भंडारा वाहुनी पूजते मी मल्हारीला.
बेल भंडारा वाहून पूजते मी मल्हारीला.
कधी जाते जेजुरीला, कधी जाते मी पालीला,
कधी जाते जेजुरीला, कधी जाते मी पालीला.
बेल भंडारा वाहुनी पूजते मी मल्हारीला.
बेल भंडारा वाहून पूजते मी मल्हारीला.
आशाही पूर्ण झाली बाई माझ्या मनाची, आशाही पूर्ण झाली बाई माझ्या मनाची.
मनाची.
योगेश दादा अन लहानपणाची मिग झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मिग झाले मुरळी बालपणाची.
हे लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
चला
हाला हाला वाघ्या मुरळी.
आहा दागडागिना गळ्यात पैसा पाणी घरात,
दागदागिना गळ्यात, पैसा पाणी घरात.
शेतीवाडी पिकती बायगो माझ्या मळ्यात.
शेतीवाडी पिकली बाई ग माझ्या मळ्यात.
हिरवी साडी नेसून आले चोळी खानाची, हिरवी साडी नेसून आले चोळी खानाची.
आहा
आगा हिरवी साडी नेसून आले चोळी खानाची. बघा योगेश दादा, अन लहानपणाची मिग झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मिग झाले मुरळी बालपणाची.
हे लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची, लहानपणाची मी झाले मुरळी बालपणाची.
वा वा ग वा, क्या बात, वा वा. गणेश दादा लक्षपूर्वक आहे का? आज जागरण मांडील भोळ्या भक्ताच्या दारी, आज जागरण मांडील गणेश भाऊच्या या दारी.
गगन मांडील गणेश भाऊच्या यादा.
हो हो. महिला मंडळ, काही घर मालकाला म्हणावं लागतं आम्हाला चहा पाहिजे, काही घर मालकाला मागावं लागते चहा द्या दादा, पाणी द्या. पण आमचे गणेश भाऊ या ठिकाणी सर्व पै पाहुणे असताना सुद्धा आमची काळजी आहे, त्यांनी या ठिकाणी चहा दिलेला आहे. तापती लय करामती धनगरणीच्या प्रेमामध्ये नाला. वहिनी साहेब तो म्हाळसापती लय करामती, धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला. असं बक्षीस पाहिजे. अन मल्हारी भोळा आई वाचा टिळा भानुबाईन कपाळावर आला. मल्हारी भोळा आई वाचा टिळा भानुबाईन कपाळावर आला.
भानुबाईन कपाळावर ल्याला, भानुबाईन कपाळावर ल्याला, भानुबाईन कपाळावर ल्याला, भानुबाईन कपाळावर ल्याला.
आई वाचा टिळा, आई वाचा टिळा, आई वाचा टिळा, म्हाळसापती लय करामती, धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला. तो म्हाळसापती लय करामती, धनगरणीच्या प्रेमामध्ये न्हाला. मला साळुंके दादा दिसेना कुठं आहेत ना? तुम्ही कुठं जाऊ नका. अन मल्हारी भोळा आई टिळा भानुबाईन कपाळावर आला. मल्हारी भोळा आई टिळा भानुबाईन कपाळावर आला.
भानुबाईन कपाळावर ल्याला, भानुबाईन कपाळावर ल्याला, भानुबाईन कपाळावर ल्याला,
आई वाचा टिळा, आई वाचा टिळा, आई वाचा टिळा,
कपाळावर ल्याला.
अमोल नायकवाडे. हा ओहो! क्या बात! अमोलजी नायकवाड कसं करावा? अमोलजी नायकवडे, अमोल नायकवडे यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून आभार, धन्यवाद. मधुर वाणी तुला बोले खंडेराया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
ए मधुर वाणी तुला बोले खंडेराया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया.
त्या मायेनच देवाला हरविला, त्या मायेनच देवाला हरविला.
वहिनी साहेब, दादा गाणं काय सांगते? मधुर वाणी तुना बोले खंडेराया, बानू तुझी प्रीत भारी लावशील का माया. संजू बाबा धोत्रे 100 रुपयाचं बक्षीस आहे. पण पण दादा आमचा सागर भाऊ या ठिकाणी आलाय बर का, आणि मला बक्षीस बी दिलंय, पण त्या मायेनच देवाला हरविला. प्रेमामध्ये हरावं लागलं देवाला, प्रेमामध्ये. म्हणून म्हणायचं आहे, मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईन कपाळावल्याला, मल्हारी भोळा आईवाचा टिळा बानुबाईन कपाळावल्याला,
बानुबाईन कपाळावर न्याला, बानुबाईन कपाळावर न्याला, बानुबाईन कपाळावर न्याला, बानुबाईन कपाळावर न्याला.
आईवाचा टिळा, आईवाचा टिळा, आईवाचा टिळा. माणसाच्या माणसाच्या चढावरती आणली बानुबाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लावली लढाई.
भक्ती आणि शक्तीमध्ये लागली लढाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लागली लढाई.
राजा माणसाच्या चढावरती आणली बानुबाई, भक्ती आणि शक्तीमध्ये लावली लढाई.